आज आयुष्यात पहिल्यांदाच भाकरी बनवल्या, पण त्या अगोदर ना संध्याकाळी दिदूला छान असं टेरेसला नेलं. तोवर तिचे पप्पा पण आले आणि तिच्या पप्पा आले म्हणल्यावर आमच्या दोघा बाप लेकाची अशी काही मस्ती चालू झाली. पप्पा असले की आम्हाला कुणीच लागत नाही. बघा कसं हसतंय आमचे हे गोमटं. त्यानंतर ना आज मला टोमॅटोची वाटलेली चटणी बनवायची होती, त्यासाठी मी टोमॅटो ऑलरेडी शिजवलेले होते आणि त्याचे सगळे साले काढून घेतले. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो, कांदे, मिरची, कोथिंबीर आणि थोडं जिरं त्याची छान अशी फाईन चटणी करून घेतली आणि एका कढईमध्ये तेल घातलं, थोडंसं कढीपत्ता, थोडंसं जिरं घालून त्यामध्ये जी वाटलेली चटणी होती ते घातली आणि थोडंसं त्यामध्ये मीठ आणि थोडी मिरची पावडर घालून ते शिजायला ठेवलं. ते शिजेपर्यंत इकडे मी भाकरीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आम्ही विदर्भातले आहो आणि ना पुण्यामध्ये राहतोय. विदर्भामध्ये भाकरी खाण्याचे प्रमाण खूप कमी आहे, चपात्यांचे प्रमाण जास्त आहे आणि पुण्यामध्ये भाकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे आणि चपात्यांचं प्रमाण खूप कमी आहे. जरी आम्ही पुण्यात राहत असलो तरी पण आम्ही आमचं खानपान हे विदर्भातलंच आहे. त्यामुळे आज मी पहिल्यांदाच भाकरी बनवत होती. ते कसे होणार हे मनात तर भीती होतीच, पण जेव्हा मी भाकरी थापली तेव्हा ती छान अशी गोल झालेली होती. पण ही माझी खुशी काही काळापर्यंतच होती. जेव्हा मी ती भाकरी चप तव्यावर टाकायला गेलेलो तर त्याचा असा काही अर्धचंद्र झालेला, एक हसायला पण येत होतं, पण असं वाटत होतं की अरे नाही, मी प्रयत्न तर केला ना. नंतर ना या घरनं फोन आलेला होता म्हणून ही सांगत होती की बघा मम्मी मला किती कामं सांगते, मला झाडायला लावते म्हणून. आणि मग काय, दुसरी पण थापली. दुसरी भा भाकरी थापल्यावर ती छान अशी गोल झालेली होती. पण एक मनात भीती होती की याचा पण अर्धा चंद्रा नको व्हायला. पहिल्या भाकरीला बघून मलाच एक हसायला आलेलं होतं. बघू शकता कशी झालेली होती ती भाकरी. मग काय, दुसरी भाकरी पण छान अशी थापलेली होती आणि ती गोल झालेली होती. ते बघून मला एक छान वाटलं की अरे जाऊ द्या, एक बिघडली म्हणून काय झालं, दुसरी तर चांगली झाली ना. आणि इकडे आमची चटणी पण छान अशी शिजलेली होती. एक म्हणलं जाते की आपण प्रयत्नांनाच यश असते, पण या प्रयत्न करण्याच्या मागे एवढा मोठा घोळ केलेला होता. मी पूर्ण किचन पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं होतं. त्यानंतर ते सगळं स्वच्छ केलं आणि असा आज गावठी जेवणाचा बेत केलेला होता. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला फॉलो करा. भेट
Over bye.